हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यात कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी आत्मनिर्भर राष्ट्रनिर्मितीसाठी वसंतराव नाईक यांचे विचार महत्त्वाचे असल्याचे मत अभ्यासकांनी व्यक्त केले. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात हरित क्रांतीचे जनक व माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या 112व्या जयंतीनिमित्त कृषी दिन साजरा करण्यात आला. या विशेष कार्यक्रमात माजी प्राचार्य आणि नाईक साहेबांचे कार्य अभ्यासक डॉक्टर AmarsinghRathod यांनी मार्गदर्शन केले. आजच्या बदलत्या काळात वसंतराव नाईक यांचे विचार आत्मनिर्भर राष्ट्र निर्मितीसाठी दिशादर्शक ठरू शकतात, असे राठोड यांनी नमूद केले. त्याचबरोबर शाश्वत शेतीसाठी कृषी विद्यापीठाची भूमिका केंद्रबिंदू असल्याचे स्पष्ट करत विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धनराज उंदीरवाडे यांनीही विद्यापीठाच्या कार्याची प्रशंसा केली. डॉक्टर सुरेंद्र काळबांडे, डॉक्टर देवानंद पंचभाई आणि विद्यापीठाचे अनेक अधिकारी यावेळी उपस्थित होते. विद्यापीठाच्या विविध योजनांमुळे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळत असून शेतकऱ्यांनी विद्यापीठास भेट देऊन प्रत्यक्ष अनुभव घ्यावा, असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमात कृषी शिक्षण, संशोधन आणि विस्तार कार्य यांचा योग्य समन्वय साधून विद्यापीठ शेतकऱ्यांच्या हितासाठी सातत्याने कार्यरत असल्याचे सांगण्यात आले. शेतीत रोजगार आणि स्वयंरोजगार संधी मोठ्या प्रमाणात असून या संदर्भातील माहिती विद्यापीठात सहज उपलब्ध आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैभव बनसोड यांनी केले, तर प्रास्ताविक व आभार प्रदर्शन प्राध्यापक संजीव सलामे यांनी केले. या उपक्रमाचे यश हे विस्तार शिक्षण संचालनालयाच्या कर्मचाऱ्यांच्या समर्पित प्रयत्नांनी फलित ठरले.